महत्वाच्या शब्दात मांडल्या त्या म्हणजे आज आपल्या घरात आल्यासारखं वाटतंय काही जण आता भटकंतीला गेलेत बाहेर अर्थात त्यांना परत काही घरात घेणार नाही कारण जे खोक्यामध्ये बंद झाले त्यांना पुन्हा काही खोक्यातून बाहेर काढण्याची गरज नाही बाईक येतोय आवाज ना तुम्ही थोडे शांत राहिला तर माईकचा आवाज हो येईल राजेशजी तुमचं मी स्वागत करतोय आणि तुम्ही मध्ये म्हणालात तर आत्ता की सुरुवातीला शिवसैनिक होतो आणि परत शिवसेनेत आला म्हणजे तुम्हाला अनुभव आहे हो की शिवसेनेसारखं प्रेम दुसऱ्या कोणत्याही पक्षात मिळत नाही म्हणूनच तुम्ही बोललात की आज मला परत घरात आल्यासारखं आणि हेच हेच आपल्या शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे म्हणजे तो अमिताभ बच्चन आणि शशी कपूरचा डायलॉग आहे ना आज मेरे पास ये है आज मेरे पास वो है आज मेरे तुम्हारे पास क्या है आपल्याकडे या शिवसैनिकांची माया आहे प्रेम आहे आणि एक जिद्द आहे बाकी सगळे काय होतं बघा की ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी पैशाने विकत घेता येतात पण एक आपुलकी माया प्रेम जिद्द हिंमत ही कुठेही विकली जाऊ शकत नाही आणि विकत घेता येत नाही आणि म्हणून तुम्ही परत आपल्या घरामध्ये आलेला आहात लढाई म्हटलं तर फार मोठी आहे पण तुमच्यासारखे सगळे कट्टर एकवटले तर लढाई फार सोपी आहे लढाई फार सोपी आहे कारण एक जिद्दीने माणूस एक उभा राहिला की मग त्याच्यासमोर कितीही पाडासारखी संकटं आली तरी तो डगमगत नाही आणि तसे न डगमगणारे शिवसैनिक माझ्यासोबत आहेत म्हणून आणि म्हणूनच आज सुद्धा आपल्या समोर जे उभ्या आहेत सगळे खोकेवाले दे खोके देणारे खोके घेणारे आज तर त्यांनी पक्ष चिन्ह सगळं घेतलं तरी उठता बसता स्वप्नात त्यांना उद्धव ठाकरे दिसतो उद्धव ठाकरे दिसतो कारण उद्धव ठाकरे एकटा नाही आहे उद्धव ठाकरे सोबत महाराष्ट्र आहे आणि मी भाषण करणार त्यांनी कालच आपला कार्यक्रम जाहीर केलेला आहे भाषण करायला तेवीस जानेवारीला नाशिकला या <laughs> नाशिकला नाशिक या आपण बावीस तारखेला तिकडे काळाराम मंदिरात जातोय त्या काळाराम मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की एक राम मंदिर तिकडे उभं राहतंय अयोध्येमध्ये मध्ये अभिमान आहे आपल्याला आनंद आहे कारण याचसाठी केला होता अठ्ठा आस कितीतरी कालसेवकांनी रक्त सांडले शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सगळं भोगले सोचले अनेक शिवसैनिकांनी तुरुंगवास भोगलेला आहे बऱ्याच काही गोष्टी झालेल्या म्हणून जे एक स्वप्न होत कोर्टा ते कोर्टाच्या आदेशामुळे तिकडे पूर्ण होतय कोर्टाला सुद्धा पंचवीस तीस वर्ष लागली कारण माझ्या काळामध्ये आपले युतीचं सरकार येऊन गेलं वाजपेयी जे पंतप्रधान होते त्याच्यानंतर हे पाच सत्ता म्हणजे अजूनही आहे थोडे काळ पण वेगळा कायदा नाही करू शकत कोर्टाच्या आदेशाने होते तर त्याचा आनंद आहेच पण त्याच वेळेला तो आनंद व्यक्त करण्यासाठी आपण काळाराम मंदिरात जातो आहोत कारण काळाराम मंदिराचं सुद्धा एक वेगळेपण आहे की राम हा सर्वांचा आहे राम हा माझा पण आहे राम हा सगळ्या सगळ्यांचा यांचा आहे त्यांचा आहे तुमचा आहे आमचा सगळ्यांचा आहे आणि मला सुद्धा त्या मंदिरात प्रवेश मिळाला पाहिजे त्याकरता बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता ते एक ते वेगळेच नाव आहे आणि तिथे आपण काळाराम मंदिराचं मंदिरात जाऊन रामदर्शन घेणार गे। आणि गोदाकिरी आरती सुद्धा करणार आहोत कारण दिवशी आपली सभा होणार आहे